सांडून भांडे खाली ते भांडे खाली माहिती आहे ते याचं पाणी.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर चाललं आमच्या इथं स्वयंपाक, भाजी झाली. भाजी काय वरण?
वरण वांग्याची भाजी.
चला तर मग तुम्हाला दाखवतच वांग्याची भाजी.
लागला का जायला चारा रे?
आज बनवली वांग्याची भाजी आणि वरण. आज घरी जात का पहिलं?
नाही, मामाने नेऊन घालीन आणि मग
हो का?
जाईन. त्याची टुचके काऊन लागून राहिले तुमच्या टाळायला?
इकडे चालू आहे स्वयंपाक आणि मी घ्यायचा चाय.
असं फाटून काऊन नाही राहिली?
तर मी घेतो आता चहा. आज सकाळी दूध काढलं, पिणार आहे मी दुधाचा चाय मस्त घट.
दोनदा.
हे बघा, वरण बनवून तयार आहे अजून. आणि इकडे बनवली वांग्याची भाजी. आणि आता फक्त भातच टाकायचा बाकी आहे, कारण काम असो का नसो आमचा स्वयंपाक हा सकाळीच होते. कोणी वावरात जाओ का नाही जाओ काय,
बाई, ताट जे ना ती धुनान, जेवणाचे ताट धुनान.
पण स्वयंपाक हा सकाळीच म्हणजे सकाळीच.
मग आणताना पीठ चुरलं की दूध.
हो.
तर चला मग या चहा प्यायले सकाळी सकाळी मस्त गरम गरम घट्ट दुधाचा. नाजलेस अशी वातावरण लय मस्त आहे आज पावसाचं. आणि काल एवढं पाणी आलं की लय एवढं की <laughs> आमचे मामा आले आमच्या घरी, मला गट्ट होऊन आले एकदम. दाखवतो तुम्हाला नंतर. मामाचं चाय पाणी झालं आणि आता मग सगळ्याचं झालं असं म्हणा. आणि मला हा रोजचाच कार्यक्रम आहे, सगळ्याचं झाल्यावर चहा पाणी करणे. सगळ्यांचं चहा झाला, नाश्ता झाला आणि मला राहिला चहा.
याचं पाणी पिऊ
आता मी पितो चहा. तर तुम्ही या चहा प्यायले, नंतर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो मी कसं आहे तर काय आहे चालू तर. आणि दाखवणार आहे मी माझे मामा तुम्हाला, तर व्हिडिओ पाहत राहा.
काय तर आमचे मामा पळत धडत आमच्या घरी आले.
आता पळत धडत मग पाणी चालू झालं तर काय करते
आता काय येणं तर होतच ना.
पिऊ का?
पळत झडत येऊ का कसे हो मामा आले ना घरी बस. <laughs> चला आता झाला चहा मस्त. चालू आहे स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकाची म्हणजे भाजी व्हायला आहे सगळी, फक्त पोळ्या करायच्या आहेत. आणि आई बसली नाश्त्यासाठी. नाश्ता म्हणजे जेवणच करून घेते ते आता. आणि तुम्हाला दाखवतो आमचे मामा. आ हे बघा माझे मोठे मामा.
हे बाबा आहे मोठे मामा. काय करता काय करता?
ती बाई कोण आहे?
हे मी हा, हे तुम्ही हा,
मला मला पाहू दे माझी.
हे मी, हे तुम्ही.
नाही, तू नाही, तू नाही दिसत.
दिसते ना? हे मी आहे.
हां
कॅमेऱ्याच्या पुढे आली आती की दिसतो.
हां. हे काय लावले याले? मुद्दा
ते स्टँड आहे.
म्हणजे मुद्दाम फोटो काढायसाठी.
हम्म. तर चला मामा संग मारल्या थोड्याशा गप्पा. आता झाली जेवणाची तयारी मामाची आणि दादा आणि आई यांचं चालू आहे आता जेवण. तर चला मग आता बाहेर बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला कसं आहे आज. तर एवढं पाणी आलं काल, लय रप रप आला आणि अजूनही ढगाळच वातावरण आहे. आणि बकऱ्याला चारा टाकणं मी बंद केला, कारण की ते वावरात गेल्यावर चरत नाही, म्हणून त्याला चारा टाकणं बंद. तर वातावरण बघा किती मस्त आहे, एकदम एकदम असं ढगाळ वातावरण आहे आणि सगळेजण घरीच आहे आणि ढोरही घरीच आहेत. आणि आज गल्ली अशी भरल्या भरल्यासारखी वाटू राहिली. आणि हा किसन कन्हैया बसला रोडवर. का रे? चला मग आता आता काय करावं, कामधंदे हेच सुचून नाही राहिलं आज. बकऱ्याले काही चारा पाणी करायचं काम नाही, कारण दादा नेतात बकऱ्या चारायला. आणि हे आमची टुंगू मस्त खेळू राहिली. आणि तब्येतही खराब होते वाटते या वातावरणाच्या न, कारण सगळं थंड थंड आणि पाणीच पाणी चालू आहे. हे आमची टुंगी निघली बाहेर, मी निघली चालत तर ते निघली मामांग चालत चालत. तर चला मग पाणी गरम करतो आता पहिले बकरीले धुवायले, कारण दादाचं जेवण चालू आहे आणि दादा कधी पण निघू शकतात वावरात जायला, म्हणजे बकरं घेऊन जायसाठी. बकरा मस्त आराम करू राहिले आता. आणि घरात चालू आहे मामाचं जेवण आणि सोबतीले आहे दादा आणि रुपा करतीये स्वयंपाक आणि मी करतो आता बकरीले धुण्याची तयारी, कारण आईचं जेवण झाल्याशिवाय बकरीला आई धुत नाही, कारण आई म्हणते जेवायच्या वेळेस लय वास येते, हाताचा वास जात नाही. त्याच्या पहिले आई जेवण करून घेते आणि मग बकरीले धुवून घेते, म्हणजे मग जेवण काही खायचं कामच नाही.
आणि किती वास आला तरी जनावराचं हे करावंच लागते, कारण की ते जनावर आहे. आपला जीव काय त्याचा जीव काय सारखाच आहे. चला झाले का जेवण?
माहित आहे ना, आग होते का पोटात?
झाले. हा काय घेऊन बोलता ना
आग होते
चला मग धुवा ना बकरी.
नाही? तू म्हणतो पोट दुखते.
ते कडक खाल्ले की पोट दुखते. हे हे नाही.
मामाय खातात का सुपारी?
हो, मामा खात सुपर.
चला तर मग मामाची तयारी चालली आता घरी जायची, कारण की पाणी पावसाचा टाइम आहे. आणि काल <laughs> काल मामा बेदम झाले पाणी,
काय तू काय नेला व्हिडिओच काढतो काय?
मग आमच्या बाईल तेच काम आहे बाबा, हे देव काढायचं.
काल बेदम झाले मामा पाण्याले. मामा म्हणतात की
लावणं ते पट्ट्या लावणं.
पाणी पावसाच्या अगोदर मला घरी जाऊ द्या रे बाबा. लय काल हाल झाले माले. धुवा लागते ना तिले
नाही, संध्याकाळी धुईन आता, जाऊ दे आता नाही धुत.
संध्याकाळी मग माझ जीवावर येते व आई.
जेवलो आता, वास येते मागा आता.
लाव पटकन.
चाल टुंगे चाल, दूध पे ते मम्मी चालली वावरात. कुकडे गेली आहे? टोपीच देतो का? कपडे घेऊन भावाले.
हम्म?
हा ठीक आहे.
आता माझा भाऊ अशा अडचणीत आला, कपडेच घेत होतो.
काय म्हणते?
कपडे घेऊन त्या बाहेर टोपीत देतं काय?
झाली मामाची तयारी आता निघायची आमच्या. पाणी बिनी पिऊन ओके.
देऊ का
आणि
देऊ का म्हटलं पाणी?
नाही, चला येतो इकडं.
सांग दुसऱ्या
सगळ्या चेन हुशार सांग ना.
तुझ्या मायले सांगतो बाबा.
हो हो
हे घे चप्पल, नेते चप्पल. ते त्या पल्लीनं दिली ती
काय म्हणतात?
सोनपापडी चप्पल होते पाय.
हो.
हा होते बरोबर.
चला आता मामाला सोडवायला गेटपर्यंत सगळेच जण.
ते पाहता
हे करते तेच करते.
इल्ला सही देऊ राहिली.
ते पंज पंजाच्या त्या ह्याच्यात सारखंच लावलं सोनीने.
अंजली येऊ राहिली.
हां तशीच करते ते.
बसा.
हं?
गेला कर
हे बंधू चालले मामाला सोडवायला.
बसून दे जरा.
गाड्या भेटतात का आता?
हो
नंबर दिला का?
जा बसा. हं?
हो, नंबर गेला. फोन करतो फोन करतो.
फोन करजा फोन. पोहोचले की
ते हे वर करा, धोतर करा म्हणा.
नाही जात नाही आपल्या.
गेले का? चला तर मग गेले आता मामा. लागला लागा आपापल्या कामाले आता.
काय ते बाबा इच्छातच म्हणे. हा
जवळ आहे ना, जवळ कासाठी दिला ते
जवळ असल्या लाडाचं जवळ भांडणं करून येते सासरवाडीतून.
हो ना.
त्याने पोरगी कासाठी दिली? जवळचं काम नाही, पोरगी त्यासाठी दिलाय त्यानं.
हा आता दादा बाहेर जायला होते, दादा रुसले कारण की दादा हाय जवाई, तर जवाईला विचारलं नाही मामानं चाललो का काही.
तुमचं नाव म्हटलं सर लोक काढतात, म्हणतात की काय काय डोंगरे बा आहेत नाही.
दादाला आला राग आता. हा दादा राग आला म्हणलं, तावाने विचारलं नाही तर.
जाऊ दे, येऊ दे आला तर त्याने काय आला तिकडे.
दिसलं नाही की तसंच आहे. दिसलं दिस दिसले नसतील दादा मामा ते. आता काही सोडतात बकऱ्या?
मामा थांबले देवा बकऱ्या सोडण्यासाठी.
आ चला तर मग बंधू आता गेले मामाले सोडवायले गायगावपर्यंत, कारण इकडून गाड्या भेटत नाही म्हणून. आणि आज बैलाचा आणि बकऱ्याचा काय मेळ आहे. आज तर सगळी गल्ली फुला फुल आहे आमची, कारण पाणीच तेवढं आलं. चालू अंजली. तर आमच्या बकरीचं नाव ठेवलं आम्ही अंजली. ही आहे अंजली आणि ती आहे डोंबडी, तिची मम्मी. ये गा अंजली, आली आली.